श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बुधवारी एकतीस जुलैला आहे kamika ekadashi आणि या कामिका एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व असतं. कामिका एकादशीच्या व्रताने मनुष्याच्या जीवनातील सर्व पापांचा, संकटांचा नाश होत असतो. या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. त्यामध्ये तुम्ही विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्रम या सर्व सेवा करू शकता. याने आपल्या घरातील सर्व ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या नष्ट होऊन आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आपल्या जीवनातील दारिद्र्य आणि गरिबीसुद्धा नष्ट होत असते. या दिवशी जर तुमच्याकडे शंख असेल तर भगवान श्री हरिविष्णूंवरती तुम्ही शंखामध्ये पाणी भरून त्याने अभिषेक करू शकता किंवा दुधाने सुद्धा तुम्ही श्री हरी विष्णूवरती अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य का दाखवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला श्री हरी विष्णूंना नैवेद्यामध्ये तुम्ही फळं, मिठाई वगैरे ठेवू शकता आणि त्याचबरोबर त्यावरती एक तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला या दिवशी घरामध्ये काही भाज्या खाणं पूर्णपणे वर्ज्य असतं. त्यामध्ये या या दिवशी तांदळाचं अजिबात सेवन केलं जात नाही. मग हे जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला मंगळवारपासूनच बंद करायचे असतात आणि बुधवारीसुद्धा ते बंदच ठेवायचे असतात. तांदूळ तांदळापासून बनवलेले कोणतेच पदार्थ या दिवशी खाल्ले जात नाही. त्याचबरोबर कांदा लसूणसुद्धा या दिवशी वर्ज्य असतं. नॉनव्हेज वगैरे सर्व या दिवशी आपल्याला बंद ठेवायचे असतात. त्याच्यानंतर या दिवशी आपल्याला गायीची सुद्धा सेवा करायची असते. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांची जागा असते आणि तेहतीस कोटी देवी देवतांचा जर आपल्याला आशीर्वाद पाहिजे असेल तर या दिवशी आपण गायीची आवर्जून सेवा करावी. मग ही सेवा म्हणजे काय, तर आपल्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तर तिच्यापाशी जाऊन तिची पूजा करणं, तिला काही वस्तू खाऊ घालणं, आपल्या मनातील इच्छा व्यक्त करणं, तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला गायीपाशी जाऊ जाऊन करायच्या असतात. गायी ज्यावेळेस आपण तिची सेवा करतो तर त्यावेळेस आपल्याला श्रीहरी विष्णूची साक्षात सेवा केल्याचं पुण्य मिळत असतं. मग ह्या कामिका एकादशीच्या दिवशी गाईला तुम्हाला काय खाऊ घालायचं आहे त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करायची, त्यानंतर श्रीहरी विष्णूचं पूजन करायचं आहे. मग तुमच्याकडे रामाची, विठ्ठलाची किंवा श्रीकृष्णाची किंवा श्री विष्णूची कोणतीही मूर्ती असेल त्यावरती अभिषेक करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे, नैवेद्य अर्पण करायचं आहे, सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गाईला ह्या ज्या वस्तू आता मी सांगणार आहे तर त्या सकाळी दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्यावेळेस तुम्ही खाऊ घालायच्या आहेत. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला थोडेसे आदल्या दिवशीच म्हणजे कधी तर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला रात्री थोडेसे एक वाटीभर मुगाची डाळ, त्याच्यामध्ये थोडीशी तुम्हाला हरभऱ्याची डाळ आणि हे जे दोन्ही डाळी आहेत तर त्या भिजवायच्या आहेत, एकत्र भिजवायच्या आहेत. त्याच्यानंतर त्या तुम्हाला शिजवायच्या आहेत. बुधवारच्या दिवशी थोड्याशा नॉर्मल शिजवून घ्यायच्या. शिजवल्यानंतर त्यामध्ये थोडासा गूळ मिक्स करायचा आहे आणि त्याच्यानंतर हे जे मिश्रण तयार झालेलं आहे तर हे मिश्रण तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. खूप असं जास्त पातळ वगैरे करायचं गरज नाही आहे. थोडंसं घट्टसर असा गोळा तयार करायचा आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ मिक्स करून तुम्हाला हे जे मिश्रण आहे तर ते गाईला खाऊ घालायचं आहे. तर तुम्हाला गाईजवळ जायचं आहे, गाईची पूजा प्रथम करायची आहे, तिच्या पायांवरती पाणी टाकायचं, तिच्या अंगाला तुम्हाला म्हणजेच तिच्या तिला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तिला हे जे मिश्रण आहे तर ते खाऊ घालायचं. खाऊ घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जे डाळी आपण घातलेल्या आहेत तर त्यामुळे काय होतं, आपल्या जीवनातील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि भगवान श्री हरी विष्णूची आपल्यावरती कृपा होत असते. गुरुग्रह हे भगवान विष्णूचंच एक प्रतीक आहे, तर त्यामुळे तो जर आपल्या जीवनातील गुरुग्रह मजबूत झाला तर कधीच कोणत्याच कामात आपल्याला अडचणी येत नाहीत. आपल्या जीवनातील दारिद्र्य, गरिबी, संकट, अडचणी आपोआप दूर होतात आणि श्री विष्णूची आपोआपच आपल्यावरती कृपा होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो कामिका एकादशीच्या दिवशी करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त हा उपाय तुम्हाला ज्या वेळेस करायचा असेल तर त्यावेळेस घरामध्ये कोणत्याही प्रकारचे नॉनव्हेज वगैरे तयार केलेलं नसावं, जे जसं की अगोदरच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपण करत असतो त्यावरती आपला विश्वास असणं, आपली श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.